ये ना, ये माय ये. <laughs> पाय ना, हे बाय, हे एक खोली आहे. हो ना माय, लय मोठं घर आहे व, साजरं आहे बाई. दाट हे खोली बी पाय बाई, किती मोठी आहे तर, मोठं घर आहे व बाई. चाल येतो मी, जातो घरी बाई. शांतीला एक तर सांगलं नाही, तुझ्या घरी येऊन राहिली म्हणून तिला माहित नाही काही. तेव्हा ती आली तर हं, ती पाहिन ना मग मले म्हणून कुठे गेली माय, कुठे गेली असं का? शांतीला माहित नाही का? मग काय सांगा लागते. <laughs> ये मा ये बस. का लोकांच्या घरी का ते शांतीच तुझी पोरगी आहे का? मी नाही का तुझी पोरगी? <laughs> ये बस. आता शांतीला दाखवत, मायला तीच बसून ठेवतो. शांती आपच गावभर पाहिजे मग. ये बस ती. अहो माय बाई, माय पोरगी बाई ना तिकडे ती माहित नाही ना, <laughs> भल्ली काळजी करते माई. काय करीन काळजी ताई तिच्या नशिबालेच पुंजली मा. आ काय बाई, मले तर बाई त्या शांताबाईचं नशीब पाहू दयाच येते बाई त्याची. देव एवढं खडतर नाही काहूनच लिहित अशीन बाई कोणाचं. म्हणजे म्हणजे कायचं म्हणलं? कायचं नाही, म्या नाही म्हणलं काही. म्या काय म्हणलं? <laughs> तू अति आली मा, कोणालाच माहित नाही का? ते जाऊ दे, माहित असो का नसो, तुला काय म्हणलं? मा शांतीचं नशीब काय खरतोय? हा, मा शांतीसारखं तर माय साजरं नाही कोणाचं. हा, मस्त आहे तिचं. हा, हे साजरं पोरं आहे, सून आहे साजरी, नातू झाला. मा शांतीचं काय काय म्हणलं ते? <laughs> आता देतो या बुढीच्या डोक्यात घालून. या बुढीच्या डोक्यात एकदा गेलं की ते निघत नाही. <laughs> आता शांती मजाच येते. थांब आता, थांब आता. बुढी अती आली हे शांतीले माहितीही नाही. आणि आता तिले अशा पट्ट्या पळवतो, अशा पट्ट्या पळवतो की काही केलं तरी बुढीच्या डोक्यात तर काही जात नाही. माय मला बुढीचं काम कसं आहे तर एकदा जे डोक्यात घातलं नादाच लावते त्याचा. काय पुसू नको मा तू मले, मी काही सांग नाही तुले. काय नको पुसू माय बाई. काहून हो? कायचं सांग ना, सांग तुले माही नाही, सांग तुले माही शपथ आहे, सांग बरं काय आहे? मा पोरीने तर काहीच नाही सांगलं. मा पोरी सबन साजरा आहे, काची कमी आहे तिला? काच दुःख नाही मा पोरीले. दुःख दिसत असते का मा? अन दुःख माणूस असं का लोकांच्या पुढे उघडं करू करू दाखवत असता? हा, दुःख माणूस शेवटी लपून ठेवते अन खोटं नाटक होईना पण सुख जगाच्या पुढे मांडते. हे तर आपली रीतच आहे. दुःख लपून ठेवते व मा शांताई तशीच फुगली का ते दुःख पोट घालू घालू तिची एवढी ढेरी निघाली. म्हणजे म्हणजे मा पोरीला काच दुःख नाही? काच दुःख आहे मा पोरीले? काच दुःख नाही? मा पोरीले नाही दुःख कायचं. तिनं तर मला नाही सांगलं, काहीच तर नाही सांगलं तिनं मला. मा तुला कसं सांगेन ते? पण मी तिच्या बहिणीवानी हा, दोघी चुलत उलत गावातल्या देरा जेठाण्या, पण आम्ही सख्या बहिणीवानी राहतो. तुला माहिती आहे की नाही मा? हा? शांतीचं मा किती पोटी मग काय तर ते मला बा पोटातली सांगते. लय त्रास आहे हो माते. हे पाय, सुनीचा त्रास म्हणून सांगू नको, पोराचा त्रास म्हणून सांगू नको. बाई बुवा तर बाई, आ पेंडावर गौऱ्या गेल्या पण अजून काही सुधरत नाही तुमचा जवाई. लय त्रास हाय व माय शांतीले, लय त्रास हाय. पण सांगत नाही ते कोणाले, कोणी नाही सांगत. मला सांगते फक्त. मी तिची लय जिगरी दोस्त हाव ना, म्हणून फक्त ते मला सांगते.
मा शांतीनं मला काही सांगले? पांडुले माहित असेल, पांडून बी मला सांगलं नाही. मा पोरगी दुखात आहे, माय पोरगी दुखात आहे. दुखात दुखाचा डोंगर आहे तिच्यावर, दुखाचा डोंगर. दुखात नाही म्हणते, पण तू सांगू नको कोणाला म्या तुला हे सांगलं, नाही तर शांती माझं भांडते. तिला आवडत नाही तिच्या दुःखाचं कोण चर केली तर. तुले माई शपथ आहे, तुले शांतीची शपथ, तू सांगू नको तिले की म्या तुले काही सांगलं. तुले शांतीची शपथ आहे बरं. नाही नाही, मी सांगत नाही, मी सांग ना मा पोरीला काचं दुःख. पाहुणा मारते का? पाहुणा बोलते का? माय पाहुणा तर काहीच नाही म्हणत. आता 4-10 दिवस हाय ना, मी ती पाहून राहिली ना, माय पोरगी म्हणते तसंच तर माय सारं. सून तर तिच्या शब्दाबाहेर नाही. पोरगो तर माय लय आज्ञाधारक आहे. मा पोरीला काचं दुख? तसेच दाखवतात मा ते, तसेच दाखवतात सगळे. सून एक धंदा करत नाही, सबन धंदा शांतीले करा लागते. तू पण नाही राहिली का? किती धंदा करा लागते शांतीले? हो, माई शांती धंदा करते. हो, मा डोळ्यानं पाहिलं मी, माई शांती धंदा करते. करते की नाही? ती तर डोळ्यानं पाहिलं म्हणून वाटलं. पोरग आले कतच दाखवते फक्त, नाही तर शांतीले लय बोलते, लय त्रास आहे पोराचा तिले. शांती काही म्हणत नाही व माय. पोरग शांती पैसे मागतच राहते, मग काही मावत नाही ना ती. उगाच दाखवते ले का कोणत्या नोकरीवर हा म्हणते बाई, काय नाही ना गिकरीवर खोटा आहे समज. हा शांती जो पैसा असला ना पोरग हिसकू हिसकू घेऊन जाते. हा? नाही म्हणा तो तर रोज कोण डबा घेऊन जाते ड्युटीवर आणि संध्याकाळी येते. गंजी पत्ता खेळायला जात अशीन. ड्युटी कायची आली काय गाव, काही ड्युटी ड्युटी नाही त्याले. शांतीने सांगले, पण तू नको सांगू शांतीले की मी हे सांगलं तुले, नाही तर तुला शांतीची शपथ घातली मी आता. नाही नाही, मी सांगत नाही. मा पोरी इतका त्रास आहे. पाहुण्याचा तर नशीन ना बरं, पाहुण्याचा नशीन ना बाई, पाहुण्याचा त्रास माय. तो माणूस भूत आहे भूत, भूतावानी मारते बाई शांतीले. एकदा इतकं मारलं इतकं मारलं, समजा गावाला गेलं म्हणून तुमची पोरगी वाचली, नाही तर त्या वक्ती नेली असती. मी आडवी पडली म्हणलं, हात जोडले त्या भाऊले, म्हणलं मले मारा म्हणलं तुम्ही, पण तिला मारू नका, इतकी आमची दोस्ती पक्की आहे म्हणून ते भाऊ वाले झाले. नाही तर माय कुताळू कुताळू मारलं ना बाई, छातीवर बसू बसू मारलं तुमच्या लिले. तुमचा जवाई का कमी आहे का? ते पसंतच नाही ते. आता आता माय, आता म्हाताऱ्या झाल्यावर काय पसंत ती माय बाई? तरुणपणातच पसंत नव्हती. तुला सांगलं नाही का माय शांतीनं? इतकी साजरी आहे हो माय शांता, सांग अख्खं आयुष्य आगीत जायला ती, पण ब्र म्हणून सांगलं नाही माहेरात काही. मी तुला हे सांगून राहिली, हे तू बी कोणाला सांगू नको मा, तुला शांतीची शपथ. नाही हो बाई, मी कोणाला नाही सांगत. मग पोरगीने एवढं कटलं बाई, मला उसक नाही कळलं. कोई आली की हसतच राहते, कोणी सांगलं नाही व माय. तर पाहुणा तिला इतका तरत ते माय बाई व पोरग तरत देते, सून तरत देते. माई पोरगी सांग व माहिती दुखात आहे माई पोरगी. हा लय दुखात आहे तुझी पोरगी.
मा लढू नको. डोळे घेऊ जशीन तर माय बाई ओळखीन ना कोणी की म्हणीन का झालं. शांती मले बोलीन मा, शांतीला दुःख होईन मा. अन ते मला आधीच सांगते की कोण सांगू नको. आता त्या विचारलं म्हणून मी सांगलं, नाही तर मी सांगतो का माय? नाही, लढत नाही मी. माय मा पोरीला इतका त्रास आहे. अजून काय, अजून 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 काय त्रास देतात हो तिले? सळईचे चटके देतात. बाय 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 बाई, आठवलं तर मांगाले पाय कसा काटा आला. माय बाई, लय त्रास आहे ना तुमच्या पोरीले. जाऊ द्या, पण आता काय केलं सारा आयुष्य, आता काय राहिलं? आता मऱ्याचे दिवस वाट पाहते ते दिवस काटून राहिली शांत्या घरात. मले म्हणून सांगते समजा गोष्टी, नाही तर कोणाला सांगत नाही काही. मग हसतच राहते, म्हणजे मला घर सारखं तर काहीच नाही. मी लय सुखात, काही सुखात नाही तुमची पोरगी. बाई रोज मरेत मार खाते. मग कुठे चालली मा? मी चालली घरी मा पोरीजवळ. माय पोरगी एवढी दुखात आहे आणि तिनं मला सुकवू नाही दिलं. ओ my, ही बुढी जाईन आणि बकलीन सारं घरी. मम्मा हा तुले शांतीची शपथ, यातलं काय सांगू नको शांतीले. मनातच ठेव हे गाठोडं, संगच घेऊन जाय. शांतीनं बी गाठोडाच्या गाठोडं पात दाबलं. तिले दुःख होईन, तिले माहित नको पडू दे तुला माहित म्हणून. नाही तर ते सुखानं राहणार ना, तशीच तर सुखात नाही. दुखाचे दिवसात अजून दुःख नको देऊ तिले. तिले कहू नको देऊ म्या तुला सांगलं म्हणून. हा, कोणालाच नको सांगू. कोणाला नाही सांगत माय, मावालेच सांगतो. आ महादेवानं असं कसलं मा पोरी संग, मला माहित नाही यातलं. माई पोरगी एवढी दुखात आहे. बरोबर जाजो मा घरी, हा बरोबर जाजो, सांगू नको कोले, शांतीची शपथ. बरोबर जातो माय. मला जीवाला काय राहिलं, माई पोरगी एवढी दुखात आहे. <laughs> आता शांतीले म्हणा बस घे गोने. आता बुढीच्या डोक्यात असं फिट केलं, आ बुढी काही चांगली राहत नाही. आता बुढी सगळे शकच घेते. <laughs> चाल बाई, दिवसभराचं काही कामच नव्हतं असलंय साजरं झालं बाई हे. बुढी बरी आली मा घरी. बस एक तन्नवून देतो. जाऊन पाहतो ना शांत्या घराच्या अंग झोप काय काढतं गंगे. चल शांतीच्या घराच्या अंग. आता बुढी काहीतरी करेच. पाहतो ना आता येईल मायलिकीचा काय ड्रामा होते तर. शांतीला तर काही माहीतच नाही यातलं. <laughs> आता पाहतो. चला चला, गंगूला नवीन खुराक मिळाली. अरे आजी आल्या होत्या ना दिनू दादाच्या? आ? ते दारातूनच गेली ते माय. घरी आली काही? हं, इकडे आपल्या घरी नव्हती आली. आपली नाही आली, इकडे कुठेतरी गेलती. तर दारात बोलली आणि दारातूनच गेली, घरी नाही आली काही. हं, तू तर इमलीच्या घरी जायला होती ना मग? नाही, मी आली मग असं कपडे काढायला गेलती वर. आजी दिसली घरात येताना, मग म्हटलं चहा ठेव का काय घेतात तर विचारायला आलती मी. काय मग त्याला चहा करायला लागत होता, आल्या त्या तर. नाही, <laughs> बुढी दारातूनच गेली. थांब काय <laughs> आपल्या घरी नाही आली. हो माय, अ मा ये ना, मा ये ना मा घरी चहा प्याले. माव ये ना, <laughs> ये. मी तर येऊन राहिली ती घरी बोलायले. हा ये ना. नाही, मी घरी जातो ना. हा, घरी जातो मग येईन ना तो घरी चहा प्याले.
शांतीची देराणीच होईस ना तू? <laughs> हो, शांताबाईची देराणी हो ना. दामोदरच्या घरचे. आ? मला ओळखत नाहीस काय? नाही हो, वयकतो वयकतो, वयकत नाही का तर काय तर माय बाई, वयकतो ना, वयकतो बाई. झाला तुझा धंदा पाणी? तब्येत गिब्येत साजरा आहे तुमच्या समजायच्या? तुला किती लेकरं आहेत वा? पोराचं लग्न झालं का तुला? <laughs> नाही व मा पोरग लहान आहे, दहावीत आहे ना दा. असं मग पोरीचं झालं असेल नाही? <laughs> मा मला पोरगीच नाही, एकच तर पोरग आहे. ये बस, कुठे बसू व? बस, अति बसली चालते, बस. काय झालं? नाही, मला नाही, मला काय नाही झालं, मला काय नाही. तुला काय झालं? <laughs> मला काही नाही झालं. नाही ना, दिसून राहिली जशी म्हणून विचारलं. तब्येत चांगली आहे कोणाची? चाली तुझी तब्येत साजरी. गोळी नाही घेतली का? गोळ्या घेतल्या का? जेवण झालं का? नाही, मी जेवलीच नाही बाई आज, मला काही भूकच नाही लागली बा. मग मी जेवली नाही वाटते बाई, का जेवली मी काय माहित बाई, मला काही याद नाही बाई मी जेवली का नाही जेवली तर. पुष्पीला आवाज दे ना हो. पुष्पीला आवाज दे ना. पुष्पीले माहित आहे, माहित आहे मी जेवली का जेवली तर. पुष्पी देते ना मला जेवायले, माहित राहते. माय बाई हो, माय बाई, आईनं गोळी नाही घेतली बाई. शांताबाई घरी नाहीत काय? तुम्ही शांताबाईच्या घरी आला ना? पुष्पा वहिनी का आली होती? हाय घरी आहेत ना? हा? कोणाच्या घरी आली? मा चल ना घरी चल, शांताबाई वाट पाहून चल. आता अजून कोणाच्या घरी जातं माय बाई? माय पुष्पीला आवाज दे ना, पुष्पी अंदर अशीन नाही? तू काही आली मग? ये ना, बस ना मग, बस. कोण्या काय एसटी ना आली का तू? माय बाई हो, म्हणून शांताबाई भेटा गुडील कुठे जाऊ देत नाहीत. मा, मा तू अति तो पोऱ्या घरी गेलास ना, शांताच्या घरी, शांता घरी गेलास ना तू? हो, मग काय तर मला का माहित नाही का? मला माहित नाही का? शांताच्या घरी गेलो ना मी. हो, हो. पुष्पीला माहित नाही. पुष्पीला दे ना मग आवाज. पुष्पीला माहित आहे मी शांताच्या घरी गेला म्हणून. पुष्पीची आठवण राहिली शिन नाही? तू पुष्पीची बहीण आहेस का मग? मा मी पुष्पा वहिनीची बहीण नाही ना, मी शांताबाईची देराणी हाव ना, शांताबाईची देराणी. हा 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 हो, मा पोरीला देराणी आहे ना एक. हो माहित मला. हो, एक देराणी आहे तिले. हो, ननद आहे तिले. हो, ननद मायला माहिती आहे. मी ओळखतो तिच्या ननदली ओळखतो. कुठे गेली काय सांगा बाई माव, काय बाई, काय कुठेच पावा बाई मायले म्हणून ना जाऊन गो. आता 2-3 दिवस राहिली, सारी वयखा झाल्या. मारे हिंडून राहिली इकडे तिकडे. एक तर सकवून जीव राहिली नाश्त्यावरची, आणि जेवायचाही टाइम झाला, जेवायची आली बाई हो. हा काय करा बाई, या शिटो रात्री म्हणलं तिला गोळी देजो, रातची गोळी हुकवली या शिटून. मला शिटूच्या भरोशा आलंच नाही पुरलं बाई. माय कुठे काय सांगा बाई. मन कर ना मग, मन कर ना. हा, शांताबाई, हा या या. माय हाय ना ती, मायलाच पाहायला आला ना. माय बाई हाय का ती? हे पाय, सारं गाव आलं माय. माय बाई कोठ्या लोक गेली तिकडे, शाळेच्या अंग गेली, आखरात गेली. काल तिला आखरात नेलं तर मी म्हणलं काय गं माय गेली का आज डबल आखरात तर. हा चाल घरी. अहो मन कर ना, आजची गोळी झाली राय द्यायची न कालची हुकली बिचारे. या शिटा भरोशार राती शिटू म्हणे मी देतो आई गो, मी देतो, माझं डोकसं दुखी. मग मी राहिली निजून. म्या शिटूला म्हणलं देशील का बाई गोळी, तर हो म्हणे. आणि भुलली भुलून गेली बिचारी, तिनंही नाही दिली. रातची गोळी हुकली, सकाळची नाश्ता आज केला नाही माय. आपण जेल राहिलं सारा घोर माय बाई. सकाळच्या नाश्त्याची गोळी राहिली मायची, आणि आता जेवणही राहिलं जेवणावरची. त्याच्यानं माय बाई कुठे गेले आणि कुठे नाही, तिची दिन भातच संतन सुटते. हो हो, म्हणून तर म्या बसून ठेवलं. माया घरी आल्या कुकडच्या कुकडं चालू आहे. पुष्प बला अन तू कोण होयस आणि एसटीनं आली का, म्या ओळखलं म्हणून बसून ठेवलं मा घरी. मी घरीच घेऊन येत होती तुमच्या आता. बरं केलं व माय, मन कर ना. <laughs> बरं झालं नाही सांग वावरा गिवरात गेली न्यायला नाही पुरत. दिनूची बाप कल्ला करत मला काले बुडीले आखरात नेलं नेलं, तेवढंच बरं वाटते तिले. तर आता मला वाटलं बाई गेली का डबल, काय सांगते वावराईत. मी रस्ता पाठ झाले की जाते ना, ते गोळी नाही घेतली की मग तिला काही सुचत नाही. कुठे हा आपण का हा काही बोलती, कुकडी चालली ते. म्हणून तर मा भाऊ माय तिला पाठवत नाही. माय बाई शांताबाई ध्यान देत जा, ते शिटूच्या भरोशावर नका ठेवू, गोळ्या गिळ्या तुम्हीच द्या माय मायले. हा नाही तर पहा ना कुकडी चालू आहे काम. हो ना माय बाई, <laughs> त्या शिटूच्या भरोशावर राहायला पुरता हो. माय आणला माय दिन ते कायची हो बाई. मा <laughs> चल ना घरी. घरीच तर आली ना माय, किती दूर आली पाय, शिर्डी पासून आली मी. पळ चलत चलत साईबाबाच्या दर्शनाला गेलती आणि साईबाबाच्या दर्शनाला गेली बाई, तेच घरी नाहीत. गेली माय वापली. ते कुठे गावाला झालं ते वाटतं बाई, कुठे जायला ते ददलं गेली माय आणि चालली वापस अजून. बेदम झाली माय बाई. ओ हे माई पोरगी होय ना, हं. तिच्या घरी आली मी. हो हा माहित आहे मला. हा चल मग चल घरी. जेवण जेवण राहिला करायचं नाही मी केलं, आता तर केलं हिच्या घरी जेवण. हो बाई, हिनं मला जेवण दिलं बाई साजरं. जेव ती तुम्ही जेव वाढवा. अ बाई ताट वाढलं. हं, इले ताट वाढलं लागली नाही, भूक लागतेच ना माय, वक्तार कोणाला भूक लागते. <laughs> मी तर बाई पैदल आली ना बाई, पण मी गेलती कुठे काय सांगा बिचारे. चल तू गेलती तर साईबाबाच्या दर्शनाले पैदल, बाबा गेले गावाले. काय माय माय चुकलं, रात्री गोळी हुकवली माय बाई, सकाळची राहिली. मा चाल बरं तू घरी चाल बरं पहिले. तुले गोळी घ्यायला लागते, गोळी जेवण करा लागते, चल घरी गेले. हो बाई शांताबाई न्या माय जेवण द्या, नाही तर मनसा होती आणि शांत होती ना गोळी मी स्वयंपाक व्हायला मायला वाढून देतो. हा गोळी द्या. नाही मन कर ना, तिला आता गोळी द्यायला लागेल आणि तिला निजून ठेवा लागेल. रातची हुकली ना त्याच्यानं तिला काही सुचून नाही राहिलं. तिला आता घरी नेतो, जीव घालतो आणि गोळी देत निजून ठेवतो. मग तिला गोळीनं काही होईल, ते गोळी हुकवा लागत नाही ना. मला पांडून दादा सांगितलं मा बुडीची गोळी नको हुकू, बुडीची गोळी नको हो. मी त्याला नाही म्हणलं माय राती माय आता काय जाऊ दे माय आता.
शिटूच्या भरोशा ठेवलं, सारं हे झालं. बरं सकाळची हुकली तर हुकली, रातची हुकली तर हुकली, सकाळची नाश्त्यावरची दिली नाही. आता मला म्हणते की आजीची गोळी आई रात्री हुकली आणि सकाळची राहिली. म्हणलं माय सकाळची का लागत होती मले. म्हणलं बाई हिनं दिली, मी राहिली ती भरोशावर. नाही हो माय, असं नका करू माय बाई. हा तेल वाटेन तुम्ही तुम्ही म्हणसान ते दिले आणि ते फालतूचं बुडीचं बिघडून काम. हा माय पोरगी लय दुखात आहे व, माय पोरगी लय दुखात आहे. तिचा नवरा तिले लय मारते व. बरं असू दे, हाय तर चाल चाल तू घरी. आता नवीनच आणलं माय हे कायचं. चाल बरं घरी.